या ठिकाणी मी जून महिन्यात अ, आमरण उपोषण केलं होतं, बेमुदत अन्नत्याग उपोषण वडगाव आनंदमध्ये. बीडीओ साहेब, आपण माझं काही अ, वेळ, विशिष्ट वेळ घेऊन माझं उपोषण त्यावेळेला आपण सोडवलाच होता आणि वाणी साहेब त्यावेळेला तिथे उपलब्ध होते. परंतु आज हे जे कमर्शियल बांधकाम जे सगळ्या पद्धतीने अनधिकृतपणे चाललेलं आहे, मी त्यावेळेला तुमच्यासमोर मुद्दा मांडला होता की याच्यातून हा कचऱ्याचा सगळ्यात मोठा आणि रस्त्याचा प्रश्न निर्माण होतोय.
हा आजचा प्रश्न, आजचा प्रश्न कचऱ्याचा.
हा, तर याच्यावर तुम्ही कुठेतरी अंकुश ठेवावा म्हणून तुम्ही माझी अं, मला एक शब्द दिला होता की आ- एक महिन्याभरात मी हा विषय मार्गी लावतो आणि त्याच्यावर कारवाई करतो. परंतु आजपर्यंत देखील आपण त्या विषयावर अं, अनेक चर्चा झाल्या आपल्या, पण आजपर्यंत देखील कारवाई झालेली नाही. अगदी आळेफाट्याच्या चौकातच मी तुम्हाला काही उदाहरणं देतो सर. समोर नजर टाकली तर बघा तुम्ही, समोरच तुम्हाला दिसेल. या बाजूला नजर टाकली तर रात्री पत्रे काढलेत आणि आज तो व्यवसाय चालू झालेला आहे त्या बिल्डिंगवर.
तुमचा मुद्दा लक्षात आला, मुद्दा लक्षात आला व्हिडिओ मध्ये.
तर त्याच्यावर आपण मार्गदर्शन करा कृपया, ही विनंती आहे.
आमचा विषय वेगळा आहे, तुमचा विषय वेगळा आहे.
नाही, आज त्यांनी मुद्दा उपस्थित केला, मी त्यांच्या उपोषणाला भेट दिली त्यावेळी त्यांना शब्द दिला होता.
प्रशासन तेच आहे.
पण सगळ्याच गोष्टी, आजची गोष्ट वेगळी आहे की तिथं भेट देऊन पर्याय शोधायचा आहे. त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यामध्ये काही लिगल कॉम्प्लिकेशन्स आहेत, कारण कायदेशीर बाबी जिथं निगडीत असतात त्याची पाच ऑगस्टला मी पंचायत समितीमध्ये सुनावणी पण घेतलेली, त्याचे आदेश बाकी, ते आल्यानंतर पुढची कार्यवाही त्याच्यामध्ये होईल. आजचा प्रश्न वेगळा आहे, कचऱ्याच्या संदर्भात आहे. ताईंनी आता उपविभागीय अधिकारी आपले प्रांत अधिकारी साहेबांशी बोलणं केलेलं आहे. मंगळवारी त्यांच्या नियमित सुनावण्या जुन्नरला असतात, तर त्यावेळेस त्यांनी बैठक घेण्याचं आपल्याला आश्वस्त केलेलं आहे. तर उपोषणकर्त्यांना पुन्हा एकदा प्रशासनाच्या विनंती करतो आणि त्यांना सांगतो की त्यांनी त्यांचं मत व्यक्त करावं.
आळेखिंडीतील करचा कचरा प्रश्नी आज आपल्या तालुक्याचे तहसीलदार तसेच आशाताई बीडीओ साहेब यांनी आपल्यासमोर काही सूचना मांडल्या आहेत की तुम्हाला आठ दिवसात आळेफाटा पोलीस स्टेशनचे पी I Badgujar साहेब, तर यांनी आपल्याला विनंती केली आठ दिवसाचा आम्हाला वेळ द्या. तर थोडस तुम तुमच्या मनात काय तुम्ही बोला, नाही तर मी अण्णांनी मला सांगितलं की बाबा आठ दिवसाचा वेळ द्यायला पाहिजे त्यांना.
आमच्या सगळ्यांच्या वतीने बोला तुम्ही, चला. ग्रामस्थांच्या वतीने ना आम्हाला लेखी द्या.
देऊन टाका.
ग्रामस्थांच्या वतीने बोला, आम्हाला लेखी द्या.
तर
त्या वेळेला बोलता येईल.
गुरुदेव हॉटेल या ठिकाणी मंगळवारी मीटिंग.
ताईंनी ज्याप्रमाणे सांगितलं की मंगळवारी आपल्या गुरुदेव हॉटेलला मीटिंग होईल आणि लेखी
नाही, लेखी नको.
त्या दिवशी ना तिथे
या दिवशी
नाही, नाही, असं नाही चालत.
तुम्हीच बोला ना भाऊ.
भाऊ, तू बोल ना.
तुम्हीच बोला ना.
हे दिलीप.
हा? चालेल? बोलतोय का तू?
लेखी घेऊ.
बोल.
मला उपोषणाला बसून.
अरे बसून बोललं तरी चालेल. या ठिकाणी या ठिकाणी तहसीलदार साहेब आणि बीडीओ साहेब आणि आशाताई यांनी आठ दिवसाची मुदत मागितलेली आहे. तरी मी सर्व ग्रामस्थांना एक विनंती करतो की आपण यांना आठ दिवसाची मुदत देऊ आणि आठव्या दिवसाच्या नंतर जर काही पर्याय निघाला नाही तर सदर कचरा हा पुणे नाशिक हायवेवर टाकून भव्य दिव्य आंदोलन करण्यात येईल याची आपण दखल घ्यावी.
त्यावेळी सगळ्यात पुढे मी असेल तुझ्या पाठीशी. ज्या वेळेला इथे उपोषण सोडायला सांगते, ज्या वेळेला प्रश्नाला मार्ग निघाला नाही, कचऱ्याची विल्हेवाट, बाकी कुठला प्रश्न मला माहित नाही, कचऱ्याची विल्हेवाट लागली पाहिजे. सगळ्या रहिवाशांची आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, याच्यासाठी जे काही करावं लागेल त्याच्यासाठी मी तुमच्या सोबत. याच्या निगडीत दुसरं काही कोणी राजकारण करीन तर त्याच्यात मी नाही. पण तुम्ही जे आज आंदोलन केलंय ते कचऱ्यासाठी केलंय. कचऱ्याची विल्हेवाट कशी लागेल, कचऱ्यासाठी जागा कशी मिळेल, या ठिकाणी कायमचा प्रश्न कसा मार्गी लागेल, वडगाव आनंद त्या ठिकाणी आळे या ठिकाणी असणाऱ्या सगळ्या यंत्रणेला आपण जागा करून सगळ्यांच्या मदतीने हा प्रश्न सोडवायचा आहे. शासकीय यंत्रणेकडनं सुद्धा आपल्याला मदत मिळणार आहे. ती मदत आपण आठ दिवसांनी जी आता मंगळवारी मिटिंग होईल त्याच्यात आपल्या लक्षात येईल की बऱ्यापैकी आपला प्रश्न सुटतोय का, आपल्याला न्याय मिळतोय का. आणि मिळत नाही असं वाटलं ना, तुम्ही जो निर्णय घ्याल मी तुमच्या सोबत.
तहसीलदार साहेबांनी लक्ष घालायचं.
नाही नाही घालणारच आहे, राम साहेबांनी सांगितलंय.
आता आहे ना, हॅलो, तहसीलदार साहेब आणि बीडीओ साहेब यांनी फक्त दोन मिनिटं स्थळ पाहणी करावी आणि मी माझं उपोषण सोडले.
त्यांनी पण ऍक्शन म्हणून मध्ये बाकी नाही काही.
आज या ठिकाणी हे जे आंदोलन या ठिकाणी.